राम राम मंडळी. मंडळी, उद्या भव्य दिव्य असं मैदान पार पडतंय. पण मित्रांनो, मैदान आहे दोन. एक आहे छत्रपती संभाजीनगरला बुलेटचं मैदान, तर एक आहे सांगलीला रोख रक्कम 5 लाखाचं मैदान. तर मित्रांनो, सर्वांना काही दिवस झाले हे मैदान पडल्यापासून एकच प्रश्न आहे की बकासूर नक्की जाणार तरी कुठे? त्यानंतर एका मुलाखतीत वैभव मामा साळुंके यांनी सांगितलं की बकासूर छत्रपती संभाजीनगरला पाहणार. त्यानंतर रणजित सर बनसोडे यांनी सुद्धा सांगितलं होतं की बकासूर छत्रपती संभाजीनगरला पाहणार. आणि सर्वत्र एकच चर्चा चालू झाली की बकासूर छत्रपती संभाजीनगरला जाणार. पण आत्ताच झालेल्या मैदानात भिवरी पठारवाडी येथे मुलाखत घेतली तेव्हा रणजित सर बनसोडे म्हणले की बकासूर आटपाडी सांगलीला पाहणार. मग आता एकच प्रश्न वाढला आहे, बकासूर नक्की पाहणार तर कुठे? त्यानंतर आपण एका व्हिडिओ मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं की बकासूर 99.99% आटपाडी सांगलीला पाहणार. पण मित्रांनो, आता फिक्स झालेलं आहे की बकासूर 100%, 101% आटपाडीलाच पाहणार. त्यानंतर पायराचा एक प्रश्न होता, नक्की पायरा कोण? तर आपण काही 3 ते 4 नाव सांगितले होते. त्यापैकी एक घरणिकेचा राजा, चटणी भाकरीचा पैलवान घरणिकेचा राजा ह्याच्यासोबत असू शकतो, कारण त्यासाठी होम ग्राउंड असणार आहे. पण मित्रांनो, आताच्या घडीला तरी असं सांगितलं जातं आहे की घरणिकेचा राजाचा पायरा तसा फिक्स झालेला आहे, त्यामुळे घरणिकेचा राजा हा पायरा असू शकत नाही. त्यानंतर आपण सांगितलं होतं की छत्रपती संभाजीनगरचा लखन असू शकतो. पण मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरला एक मैदान आहे, ते सोडून लखन इकडे कसा येईल? आणि असं सुद्धा एक बातमी येते की लखन थोडासा आजार आहे, त्यामुळे लखनसुद्धा पायरा नसणार आहे. त्यानंतर आपण सांगितलं होतं की पायरा असू शकतो घोटकरांचा छोटा सर्जा. पण मित्रांनो, आत्ता सध्याला तर अशी बातमी येते की घोटचा सर्जा अजून मुंबईमध्येच आहे, तो अजून घाटावर आला नाही, त्यामुळे हा घोटकरांचा सर्जा हा सुद्धा पायरा असू शकत नाही. मग नक्की पायरा तरी कोण? तर मित्रांनो, अजून एक आपण शेवटीच नाव सांगितलं होतं की बकासूरचा पायरा असू शकतो स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट रन मशीन सर्जा. तर मित्रांनो, 100%, 101% बकासूरचा पायरा उद्या असणार आहे स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा. होय मित्रांनो, बकासूरचा फिक्स झाले, मैदान असणार आहे आटपाडी सांगली 5 लाखाचं मैदान आणि पायरा असणार आहे वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा. हे फिक्स झालं आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, उद्याच्या या 5 लाखाच्या मैदानात ही गाडी कशी पळेल हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच एक नंबरचे मानकरी होतील का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन नवीन अपडेट्ससह भन्नाट अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.